नमस्कार दर्शको, आज आपण सर्वांना घेऊन जातोय पुण्याजवळील saswad मध्ये स्थित महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासात विशेष स्थान असलेले श्री संत सोपानदेव संजीवनी समाधी मंदिराकडे. वारकरी संप्रदायाची स्थापना करणारे श्री निवृत्ती महाराज, त्यांचे धाकटे बंधू श्री ज्ञानेश्वर माऊली व त्याहून धाकटे बंधू श्री सोपानदेव व सर्वात लहान बहीण मुक्ताई या चार भावंडांनी आयुष्यभर एकत्र तीर्थाटन केले. सोपानदेव हे निवृत्तीनाथा यांच्यापेक्षा सहा वर्षांनी तर sant dnyaneshwar यांच्यापेक्षा तीन वर्षांनी लहान होते. त्यांच्या पाठी मुक्ताबाईचा जन्म तीन वर्षांनी झाला. निवृत्तीनाथ यांची समाधी त्र्यंबकेश्वर येथे आहे, तर ज्ञानदेवाची समाधी आळंदी येथे आहे. ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतल्यानंतर बरोबर एक महिन्याने सोपानदेव यांनी saswad येथे चाबळी नदीच्या तीरी याच ठिकाणी संजीवन समाधी घेतली आहे. पुढे मुक्ताईनेही अन्नपाणी त्याग करून जळगाव जिल्ह्यातील कोथळी येथे देहत्याग केला आहे. saswad च्या पश्चिम दिशेस चाबळी नदीच्या तीरी हे पुण्य पवित्र सोपानदेव संजीवनी समाधी मंदिर आहे. मंदिर उंचावर असून पुढच्या बाजूनी दगडी बांधकाम करून विस्तृत चौथरा बनवलेला आहे. यावर जाण्यास दोन्ही बाजूनी जुन्या पद्धतीच्या उंच पायऱ्या आहेत. त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी प्रदक्षिणेच्या वेळेस निवृत्तीनाथास गहिनीनाथांनी अनुग्रह केला व वारकरी संप्रदायाची स्थापना झाली. निवृत्तीनाथ ज्ञानदेवाचे गुरु होते. त्यांनी ज्ञानदेवांना प्राकृतमध्ये सर्वांना समजेल अशी गीता लिहिण्याचे काम दिले. तीच गीता भावार्थ दीपिका अथवा ज्ञानेश्वरी. सोपानदेव यांनी अभंग लिहिले, ते सोपानदेवी या नावाने प्रसिद्ध आहे. पायऱ्या चढून आपण वर आल्यावर समोर आपणास दिसते ते नागेश्वर मंदिर. हे मंदिर सोपानदेवाच्या आधीचे आहे. बाहेरच नंदी आहे. सुबक ठेंगण्या आकाराच्या मंदिरात आपण प्रवेश केला की आपला आवाज घुमतो. आपण हळू आवाजात जरी ओम नमः शिवाय म्हटले तरी ते इको स्वरूपात आपणास परत ऐकू येते. मंदिराच्या भिंतीवर सोपानदेवीमधील अभंग संगमरवरी दगडावर कोरलेले आहेत.
आता हे अंतर कमी आहे, त्यामुळे सहज ऐकायला किती हळू बोला, किती हळू बोलला तरी ऐकू येतं.
आम्ही मंदिरात दुपारच्या वेळेस गेलो होतो, म्हणून गाभाऱ्याचे दार बंद होते. इतिहासाच्या एका सुवर्ण काळाची साक्ष असणाऱ्या त्या पावन शिवलिंगास आम्ही गाभाऱ्याच्या बाहेरूनच नमस्कार केला. ओम नमः शिवाय. या मंदिराच्या सभामंडपातील दोन कोपऱ्यांना भिंतीकडे तोंड करून उभे राहून हळू आवाजात बोलण्यास सांगितले. ते अगदी आपल्या कानात बोलल्यासारखे स्पष्ट ऐकू येते.
भिंतीतून बोलताना.
हा चमत्कार बघून आम्हाला फारच गंमत वाटली. आम्ही सर्वांनी हा प्रयोग करून पाहिला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय. ओम
श्री नागेश्वर मंदिराच्या मागेच सोपानदेव यांची संजीवन समाधी मंदिर आहे. मंदिराच्या सभामंडपातच समोरच विशाल आकाराचा हनुमान आहे. हा सभामंडप अत्यंत देखणी व कलाकुसर केलेल्या अनेक खांबावर उभारलेला आहे.
नमः शिवाय, ओम नमः हर हर भोले नमः शिवाय. जय देवा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे.
समाधी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात जाण्याआधी एक दत्तमूर्ती दिसते. तसेच श्री सोपानदेवांच्या जीवनचरित्रातील दृश्य तैलचित्राद्वारे भिंतीवर रेखाटलेले दिसतात.
गाभाऱ्यात जाताना अंतराळात एका बाजूने काळ्या पाषाणातील विठ्ठल रुक्माई यांच्या मूर्ती आहेत. एका बाजूने श्री राम लक्ष्मण जानकी यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. गर्भगृहातील अतिशय पवित्र अशी नीरव शांतता तेथील अधिभौतिक वास्तवाची जाणीव आपणास करून देते. सोपान काकांना नतमस्तक झाले. समाधीच्या मागील बाजूस मुरलीधर कृष्णांची मूर्ती आहे. बाहेर एक छोटेसे दत्त मंदिर आहे. दरवर्षी ज्येष्ठ वद्य द्वादशीला संत सोपानकाका यांचे पालखीचे पंढरपुरास प्रस्थान होत असते.
मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई.
एका बाजूस मुक्ताबाईचे मंदिर आहे. या ठिकाणी काही काळ मुक्ताबाई यांचा वास होता.
गणेश वृक्ष, चिंचेचा वृक्ष, याच विशाल वृक्षापासून श्री संत सोपानदेव यांनी आपले अवतार कार्य संपवून संजीवन समाधीस प्रवेश केला. अर्थात या वृक्षापासूनच श्री संत सोपानदेवाच्या समाधीचे प्रवेशद्वार आहे. या दिव्य वृक्षाचे आपण जर बारकाईने निरीक्षण केले तर त्याच्या बुंध्यावर आपल्याला अनेक ठिकाणी स्वयंभू श्री गणेशाचे दर्शन होते.
समाधीच्या दक्षिण भागी एक विस्तीर्ण असा जुना चिंचेचा वृक्ष असून तेथे सोपानदेवाच्या पादुका आहेत. या वृक्षास गणेश वृक्ष असेही म्हणतात, कारण यावर अनेक गणेशाकृती निर्माण झालेल्या आहेत. येथूनच समाधीस्थळी सोपान महाराजांनी प्रवेश केला आहे.
चिंचेखाली या पादुकापासून श्री संत सोपानदेवांनी समाधीस बसण्यास प्रवेश केला.
शेषशायी विष्णू आहे.
मंदिराच्या बाहेर आल्यावर एका बाजूस एक तीर्थ आहे, ती म्हणजे गुप्तगंगा. याबाबत सांगितले जाते की ज्यासी घडेना काशी त्याने यावे सासवडाशी, जेथे गुप्तगंगा सोपानाच्या पायाशी. येथे श्री गणेशाची पण स्थापना केलेली आहे. अतिशय सुंदर अशा आध्यात्मिक आनंदात आम्ही आज न्हावून निघालो आहोत. आपणासही याची नक्कीच जाणीव झाली असेलच. आपणही आयुष्यात एकदा तरी वेळ काढून saswad येथील या सुंदर सोपानदेव संजीवन समाधी मंदिरास भेट द्यावी. धन्यवाद.
माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.